नमस्कार, मी श्रीजित श्रीकृष्ण पवार. मी आज मनाच्या श्लोकमधला पहिला श्लोक म्हणून त्याचं उदाहरण देऊन त्याचा अर्थही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वा सर्वांचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. अर्थ, समर्थ रामदास स्वामी सर्व जो गणांचा अधिपती आहे, सर्व गुणांचा ईश्वर आहे, ह्या जगाचं मूळ कारण असून सर्व निर्गुणांचाही मूळ आरंभ आहे, अशा गणेशाला वंदन करतात. सर्व प्रकारच्या वाणींच्या देवी देवी सरस्वतीला वंदन करतात आणि म्हणतात, चला राघवाच्या या अनंत मार्गाने वाटचाल करू. उदाहरण द्यायचं म्हणलं तर आपण जर एका मंदिरात गेलो तर त्या तिथं जर अभिषेक होत असेल आणि जर ते पाणी गटारात जात असेल तर त्या पाण्याचा काहीच उपयोग नाही. त्याऐवजी आपण झाडांना पाणी घातलं पाहिजे आणि पक्ष्यांना, प्राण्यांना पाणी देऊन त्यांना खाऊ घातलं पाहिजे. हे देवाला प्रसाद देण्यासारखंच आहे आणि त्याच्यात आणि त्यांना अभिषेक करण्यासारखंच आहे. धन्यवाद.